हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
नमस्कार, मी शशिकांत वाघ, आपलं श्री हरी फिटनेसमध्ये स्वागत. कशा आहात आपण? फिट आहात ना? फिटच असायला पाहिजे आणि हो, आरोग्याची काळजीही घ्या. चला तर मग आज आपण वर्कआउटला सुरुवात करूया. आजचा वर्कआउट असेल आपला ॲबडॉमिनल्स म्हणजे पोटाचा. आता बरेच दिवस झाले, दिवाळीचा तुमचा आराम असेल, आठ दिवस झाले, पंधरा दिवस असेल, तुम्ही बाहेरगावी गेले असाल, मिठाई खाल्ली असेल, खूप सारे लाडू, चिवडा, सर्व काही असेल दिवाळीचा फराळ तो तुम्ही खाल्ला असेल, तर आता विश्रांती घ्या थोडी आणि आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. चला तर मग आपण आपण आज पोटाचा वर्कआउट करूया, म्हणजे ॲबडॉमिनल्स आणि साईड पॅट. हा तुम्ही घरी बसल्या तुम्ही कसे करू शकता किंवा जिममध्ये कसं वर्कआउट करू शकता हे तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. चला तर मग आज आपण वर्कआउटला सुरुवात करूया. ही आहे मॅट. ही आपण घरी किंवा आपण बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवर आपण ही मॅट आपण यूज करू शकतो. या मॅटला आपण, चला मित्रांनो, मी तुम्हाला आज एक पोटाचा वर्कआउट घर बसल्या कसा करू शकता, तुम्ही कुठेही करू शकता, जिममध्ये करू शकता किंवा घरी कुठेही करू शकता. मॅटला आपण पहिले आपण खाली स्टेबल केलेले आहे. आपण नॉर्मल क्रंचेस मारणार आहोत. तर कोणाला पाठीचा त्रास असतो, कोणाला अँकलचा प्रॉब्लेम असतो आणि शोल्डरचा पण प्रॉब्लेम असतो. बघा, आज आपण नॉर्मल अबडॉमिनल्स कसे मारायचे, परफेक्ट फॉर्म तुम्हाला मी सांगतो आहे आणि रॉंग कसे मारतात हे अगोदर सांगतो. लेग लेगची पोझिशन कुठली पण अँगल राहत नाही, हा अँगल येतो नाईन्टी डिग्री सुद्धा पाहिजे. तर त्यांचा लेग थोडेसे नॉर्मल फोल्ड असतील किंवा जास्तच जवळ असतील, हे चुकी असते. आणि आपण जेव्हा अप्पर बॉडीवर उचलतो त्या टायमाला मानेचा जो भाग आहे असे दाबतील, मग याचे तुमचा पोटाचा वर्कआउट नाही होत, मानेचा वर्कआउट जास्त होतो. मानेचा वर्कआउट म्हणजे मग तुम्ही जेव्हा अप्पर बॉडीवर घेशाल त्या टायमाला तुमची फक्त मान पेन होईल, तुमचा पोटाच्या भागाला पेन होणारच नाही आणि तुम्हाला फील पण होणार नाही की आपलं वर्क कुठे चाललंय. आपल्या पोटाच्या लेवलला तुमचा असा ॲबडॉमिनल्स ब्रेक होणार नाही. आता तुम्हाला मी सांगतो फॉर्म परफेक्ट कसा मारायचा.
नाईन्टी डिग्रीज लेग फोल्ड करा, बॉडी स्ट्रेट. आपले मानेची दिशा ही स्टेबल असला पाहिजे, वर सिलिंगच्या लेवलला पाहिजे. आणि एल्बोची पोझिशन स्ट्रेट, एल्बो असे आतमध्ये नसावे, हा पोझिशन क्रॉस करायचा. अजून हिप्सच्या लेवलला इथून आपला थोडा कमरेपासून गॅप असायला पाहिजे या लेवलला इथे. आणि ब्रिदिंग ब्रीद आउट सुद्धा करायचा. बघा बघा मित्रांनो, आता आपण क्रंचेस, नॉर्मल क्रंचेस कसे मारणार आहोत सांगतो. अप्पर बॉडीवर उचलायची या लेवलला, फ्रंटला बघायचं, ही पेस मानेचे पोश्चर आपल्याला दाबायचं नसायला पाहिजे, स्ट्रेटच असायला पाहिजे. हा भाग आपला स्ट्रेट आणि इथून थोडा गॅप, कमरेच्या खालून थोडा नॉर्मल गॅप, हिप्स आपला डाऊन पाहिजे. पायाची पोझिशन तुम्ही जमिनीवर ठेवायचे. आप बघू तुम्ही बघू शकता हे शूज माझे पूर्ण जमिनीवर टच आहेत आणि हा माझा बॉडी पोश्चर पूर्ण स्ट्रेट ह्या लेवलला. वर आलो, ब्रीद आउट केला, ब्रीदिंग केला, आउट इन. फक्त मानेचा भाग आणि एल्बो आपले आतमध्ये नसावे, तर या लेवलला आपण स्ट्रेट असावे. या शोल्डरच्या भागाला आपली मानची पोझिशन आणि स्ट्रेट बघून अप्पर बॉडी अप डाऊन तुम्ही करू शकता. याचे पंधरा किंवा वीस, तुम्ही वीस वीसचे तीन सेट मारू शकता किंवा पंधरा पंधराचे तीन सेट मारू शकता. हा झाला आपला नॉर्मल क्रंचेस. आणि याच्यामध्ये अजून तुम्हाला एक सेट आहे, हा नॉर्मल क्रंचेस आणि एक सिंगल लेग क्रंचेस सुद्धा मारू शकता. एकच पायाची पोझिशन हा स्ट्रेट असावी, हा एकच लेवलला क्रॉस नसावी. ह्या आपल्या गुडघ्याच्या लेवलला हा आपला गुडघा असावा. हे दोघी भाऊ तुम्ही बघू शकता, हा गुडघा आणि हा गुडघा हे दोघी एका लेवलला यायला पाहिजे. आणि एक आपला डिस्टन्स, एक बिल्लाचा जो असेल तो आपला डिस्टन्स पाहिजे. आणि सेम पोझिशन सिंगल क्रंचेस, हा झाला तुमचा सिंगल. ह्या भागाला तुम्ही दहा मारू शकता आणि इकडे पण दहा मारू शकता. सेम पोझिशन अप डाऊन आणि मानेची पोझिशन स्ट्रेट. ह्या झाला आपला पोटाचा भाग आणि त्याच्यामधला फ्रंटचा झाला. आज मी तुम्हाला अजून एक सेट सांगणार आहे, अजून तो साईड फॅट फ्लँक, तो घर बसल्या तुम्ही मॅटवर सुद्धा करू शकता. साईडचा फॅट हा साईड इथे, हा फ्रंटचा इथे, हा जो इथला भाग जो वाढलेला असतो या साईड ऑब्लिकला, त्याचा पण तुम्ही घर बसल्या करू शकता. लेग स्ट्रेट ठेवा मित्रांनो, पायावर पाय ठेवायचं, अँकल पूर्ण स्ट्रेट असावा आणि आपल्या शोल्डरच्या लेवलला आपला हाताची मुवमेंट या अँगलला असावी स्ट्रेट.
आणि लोअर बॉडी फुल वर घ्यायची या लेवलला. इथून एवढा गॅप पाहिजे, पायावर पाय, तुमचं कमरेचा हात इथे किंवा वर घेऊ शकता किंवा तुम्ही सपोर्ट बी घेऊ शकता. जास्त वेट राहिलं तर तुम्हाला अपडाऊन होता येत नाही. जर वेट कमी राहिलं तर तुम्हाला अपडाऊन होऊ शकतं, पण जास्त जास्त वेट असेल त्यांनी सपोर्ट घेऊन अप्पर बॉडी वर घ्या, डाऊन करायची, अप डाऊन, अप डाऊन. हा झाला तुमचा साईड प्लँक. हे तुम्ही घर बसल्या करू शकता. चला तर मग मित्रांनो, तुर्तास इथेच थांबूया. भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.